मला असं वाटते का राजीनामा देऊन भागणार नाही आहे या प्रवृत्तीला खतपाणी कोण घातलं कशा पद्धतीने ह्या प्रवृत्ती देशभरात राज्यभरात वाढत चाललेला आहे पक्ष आणि कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांनी पक्षाच्या माध्यमातून सत्ता एवढंच काय कृत्य शिल्लक राहिलं काय आता तलवारी घ्या कापा कोणाले बलात्कार करा काही करा सत्ता आमच्या हाती द्या एवढं मर्यादित आम्ही पाहतोय विचार करणाऱ्या राज्यकर्त्याचा खऱ्या अर्थानं निश्चित केला पाहिजे मारणारे कोणत्या जातीचे होते आणि मरणारा कोणत्या जातीचा होता हा विषय महत्त्वाचा ज्या प्रवृत्तीनं मारलं ज्या पद्धतीनं त्यांनी त्या मौतीवरही हो सुद्धा त्याचा काय त्याचा एक वेगळ्या प्रकारचा कूरपणा केलेला आहे ते खरं तर फार वाईट आहे कारण ही काही प्रवृत्ती एकाएकी तयार होत नाही ही प्रवृत्ती झालेली आहे त्याला दहा वीस वर्षात खतपाणी घातलं गेलं वाल्मिक सारखा महाठग महा, थग, महा कूर दादा इथं निर्माण होतं अशा पत्तीचा गुंड तयार होते आणि त्याला राजेश्रय मिळतं हे फार महत्त्वाचं आहे म्हणजे मुंडेंनी स्वतःच्या राजीनामा संतोष देशमुखचं साधं श्रद्धांजली किंवा त्या सगळ्या हत्येचा निषेध म्हणून व्यक्त न करता मी आजारपणामुळं राजीनामा देतो काय प्रवृत्ती आहे किती लहानपण किती लहानपण आपण दाखवत आहे लोकांना मंत्री आहात आपण आमदार आहात मोठे पण घेता आलं पाहिजे थोडसा लोकांच्या भावना सद्भावना जोडता आल्या पाहिजे त्यांच्या संवेदनाशी आपण कुठंतरी कसं एकरूप होत आहे ते पाहता आलं पाहिजे असं म्हटलं असंही त्यांना म्हणता आलं नाही ही खरं तर शोकांकित आहे सत्ता जो आम्हाला सत्ता आणून देईल तो बलात्कार करून तरी चालेल सत्ता पाहिजे इकडे प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि इकडे मात्र आशा प्रवृत्तीला खतपाणी घालायचं